साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. राहुरी तालुक्यातील विद्यापीठ येथील पाटाच्या पाण्यामध्ये पोहण्यासाठी गेलेल्या पाच विद्यार्थ्यांपैकी संकेत तरटे हा दहावीचा विद्यार्थी 8 जानेवारी रोजी संध्याकाळच्या सुमारास पाटाच्या पाण्यामध्ये बुडाला होता. दरम्यान 9 जानेवारी रोजी सकाळच्या दरम्यान त्याचा शोध घेण्यात यश आलाय. राहुरी तालुक्यातील विद्यापीठ येथील सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय इथे संकेत तरटे, ओम जगदाळे, युवराज मोरे, तेजस कांदे तसेच आणखी एक जण असे पाच जण दहावीच्या वर्गामध्ये शिक्षण घेतात. 8 जानेवारी रोजी सदर पाच विद्यार्थी शाळा बुडवून विद्यापीठ परिसरामध्ये असणाऱ्या पाटामध्ये पोहायला गेले होते. संध्याकाळी 4च्या दरम्यान त्यापैकी संकेत श्रीपती तरटे आणि तेजस कांदे हे दोघे जण कपडे काढून पोहण्यासाठी पाटाच्या पाण्यामध्ये उतरले. त्यांना पोहता येत नसल्यामुळे दोघांपैकी संकेत तरटे हा विद्यार्थी पाण्यामध्ये बुडून वाहू लागला. तेव्हा त्याला वाचवण्यासाठी गेलेला तेजस कांदे हा देखील पाण्यामध्ये बुडू लागला. त्यामुळे एकच गोंधळ उडाला. त्यांनी आरडाओरडा केला. तेव्हा पाटाच्या जवळ राहणारे प्रशांत गावडे, भानुदास रोडे, अजय गावडे या तरुणांनी आरडाओरडा ऐकून घटनास्थळाकडे धाव घेतली. त्यांनी ताबडतोब पाण्यामध्ये उडी मारून बुडत असलेल्या मुलांना वाचवण्याचा प्रयत्न देखील केला. त्यावेळी त्यांनी तेजस कांदे या मुलाला पाण्याच्या बाहेर काढून वाचवलाय. त्याला ताबडतोब अहिल्यानगर येथील रुग्णालयामध्ये उपचारांसाठी नेण्यात आलं. मात्र संकेत तरटे हा पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेला. विद्यापीठाचे सुरक्षा अधिकारी आणि सुरक्षा रक्षक यांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर मुलाचा शोध घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी पाटबंधारे अधिकारी सायली पाटील यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून मुळा उजवा कालवाचं पाणी तातडीनं बंद करण्याचे आदेश दिले. मात्र काल उशिरापर्यंत त्या मुलाचा शोध लागला नव्हता. 9 जानेवारी रोजी सकाळी 11:30च्या दरम्यान डिग्रस इथे एका तरुणाला घटनास्थळापासून सुमारे 200 फूट अंतरावरती पाटाच्या पाण्यामध्ये मृतदेह तरंगताना दिसून आलाय. यावेळी परिसरामधील राहुल गायकवाड, माळू हळनोर, अविनाश भिंगारदे, सोनू कोकाटे, अक्षय गोसावी या तरुणांनी पाटाच्या पाण्यामध्ये उतरून मृतदेह पाण्यामधनं बाहेर काढलाय. यावेळी परिसरामधील नागरिकांनी या ठिकाणी प्रचंड गर्दी केली होती. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.